नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्ही सकाळी उठून चाललो होतो आमच्या डेस्टिनेशनवर, जे मी तुम्हाला पार्ट 1मध्ये सांगितलं होतं, जे मधुरासाठी सरप्राईज आहे. तर आम्ही चाललो होतो अलिबागला. त्यासाठी आम्ही पुणेवरून ट्रेन पकडली होती मुंबईसाठी. आम्ही मुंबईवरूनच जाणार होतो अलिबागसाठी. तर आम्ही सकाळीच उठलो होतो, खूप घाईघाई झाली होती आम्हाला. आणि मग सकाळी 5:30 वाजताच आमची ट्रेन होती. आमची एवढी धावपळ झाली होती की मी काहीच शूट घेऊ शकली नाही. आणि इतकी गर्दी होती त्या ट्रेनमध्ये, तर तिथे तर मला विंडो सीट भेटली म्हणून खूप चांगलं झालं. तर मला इतके सुंदर सुंदर सीन्स भेटले, मी तुम्हाला दाखवत आहे जे ते माझ्या डोळ्याने मी जे पाहत होते ना, मला खूप छान वाटत होतं. आणि खूप मस्त असं वातावरण होतं तिथलं, आभाळ आभाळ होतं आणि थंडी पण होती. आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो जासाठी. आम्ही टोटल 6 जण गेलो होतो तिथून. तर खूप मजा येत होती. यांची मावशी, त्यांच्या मुली वगैरे सगळेच होतो आम्ही. चला तर आम्ही आता पोचलो आहोत मुंबईला. आम्हाला खूप मजा आली होती. मुंबईला आम्ही पहिल्यांदाच आलो होतो आणि इथलं व्ह्यू पाहून खूप मस्त वाटलं आम्हाला. फर्स्ट टाईम मुंबईचा एक्सपिरियन्स खूप मस्त आला मला. आम्ही गेलो होतो मग नाश्ता करायला. तर आम्ही मुंबईचा स्पेशल वडापावच खाल्ला, कारण इथला स्पेशल वडापाव जर नाही खाल्ला तर मग काय खाल्ला. तर म्हणून मी, मधुरा आणि माझ्या मावशीकडचे आणि मधुराचे पप्पा वगैरे सगळे आम्ही नाश्ता करायला गेलो होतो. मस्तपैकी वडापाव खाल्ला आणि थोडेसे फोटोज वगैरे काढले, कारण खूप सुंदर सुंदर व्ह्यू होते तिथले. मस्तपैकी वडापाव खाल्ल्यानंतर मग आम्ही गेलो होतो गेटवे ऑफ इंडियाकडे, कारण आम्हाला जायचं होतं बाय बोटनी अलिबागला. तर आम्ही बसकडे गेलो होतो, ज्या लोकल बस चालतात तिथेच. मग बसल्यानंतर तर मधुराचा झाला मग रेकॉर्ड चालू. तिचं मम्मी हे बघ, मम्मी बिल्डिंग्स बघ, खूप मस्त मस्त असे आम्हाला बिल्डिंग्स, तिथले व्ह्यूज मस्त आम्हाला बसमधूनच दिसले होते. आम्ही खूप खुश झालो होतो आणि एक्साइटमेंट तर वेगळीच होती जी बोटमध्ये बसायची. फर्स्ट टाईम आम्ही बोटमध्ये बसणार होतो मधुराला घेऊन. माझं तर बसणं झालं होतं पहिले, पण मधुराचे पप्पा आणि मधुरा कधीच नाही बसली होती. तर आम्ही मग ट्रॅफिकमध्ये पण अडकलो होतो आणि मुंबईसुद्धा खाली खालीच दिसत होती, कारण दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे मुंबईसुद्धा खालीच होती. म्हणून माझा हा एक्सपिरियन्स खूप छान आला.
We'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
ते तिकडे मागे हे का हो, गेटवे ऑफ इंडियाला ना, तेच आहे ताज हॉटेल. आता जहाज पकडायचे आपण.
तर आम्ही आता पोचलो आहोत गेटवे ऑफ इंडियाला. तर इथून आम्हाला जायचं होतं बोटनी. गर्दी तर भरपूरच दिसत होती, कारण वॅकेशन्स असल्यामुळे मोस्ट ऑफ लोक इथेच आले होते. तर त्यामुळे आम्हाला पहिले तिकीट काढायचं होतं. तिकीट काढायला आम्ही गेलो होतो. खूप गर्दी होती तिकीटसाठी पण. तरी आम्हाला तिकीटचं लवकर भेटल्या, पण आमचा नंबर खूप उशिरा लागला आम्हाला. तरी आम्ही तिथे 1 तास तरी थांबलोच होतो. खूप मोठी लाईन होती आणि तिथे बोटला पाहून आमची एक्साइटमेंट तर अजून वाढत होती. मधुरा तर मम्मी चाल लवकर बोटमध्ये बसू, तिचं हेच एक चालू होतं. आणि मग फायनली आम्हाला बोटमध्ये जागा भेटली आणि आम्ही बसलो फायनली. मधुराची एक्साइटमेंट तर वेगळीच होती, आम्हाला पण खूप मजा येत होती आणि तिथला सीन तर खूप भारी होता.
Along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
तर आता आम्ही पोचलो होतो अलिबागला. अलिबागला पोचायला आम्हाला 1.5 ते 2 तास लागला होता.
आता आपण
तर इथून आता आम्हाला जायचं होतं बसनी, जिथे आम्ही हॉटेल्स वगैरे केले होते तिथे. तर इथून आम्हाला खूप उशीर लागला होता आणि इथून बस जी होती यांच्याचकडून होती, जिथून आपण तिकीट काढतो त्यातच इन्क्लूड असतात ते. आम्हाला खूप उशीर झाला होता. लास्ट बस होती ती. खूप गर्दी होती त्या बसमध्ये पण. तर आम्ही उभंच गेलो होतो आणि फायनली आम्ही पोचलो होतो रेवदंडा बीचवर. रेवदंडा बीचवर आम्ही प्लॅनिंग केलं होतं का इथेच थांबायचं बा म्हणून. तर आम्ही जाणार होतो पहिले बीच पाहासाठी की कसं आहे काय आहे. फर्स्ट टाईम आम्ही बीच पाहणार होतो, तर पहिले एक्साइटमेंट होती.
हो का नाही?
तर फायनली आमचं डेस्टिनेशन आलं होतं. आम्हाला खूप मज्जा येत होती. आणि हे जे समोर तुम्ही पाहताय तो किल्ला आहे.
व्हिडिओ बनाते. वहिनी, हे बघून का फील होत आहे?
हॉरर. तर हा होता माझा व्लॉग.
काहीतरी बंदुकी झाल्या.
तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. दुसऱ्या दिवशी आपण जाणार आहे बीचवर. तर बीचवर आम्ही काय काय मस्ती केली मी तुम्हाला नक्की सांगणार.